भाळवणीत मृत अवस्थेत बिबट्या आढळल्याने परिसरामध्ये एकच खळबळ. याबाबतची अधिक माहिती अशी की भाळवणी परिसरातील घोळमळा रस्त्यालगत असलेल्या विहिरीजवळ मृत बिबट्या आढळून आला. भाळवणीमधील संभाजी धनवडे हे त्यांच्या विहिरीवरील मोटर सुरू करण्यासाठी गेले असता घडलेला हा प्रकार त्यांच्या समोर आला. या घडलेल्या घटनेनंतर त्यांनी वन विभागाला कळवले. वन विभागाला कळताच ते घटनास्थळी तत्काल दाखल झाले. या बिबट्याचा मृत्यू कशाने झालेला आला आहे हे पाहण्यासाठी मृत बिबट्याचे शवविच्छेदन होणार असून या बिबट्याचा मृत्यू साधारण दोन दिवसापूर्वी झाल्याचा अंदाज वन विभागाने व्यक्त केलेला आहे.